अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. गुरुवार म्हटलं की आपल्या गुरूंचा वार, गुरुवार म्हटलं तर बृहस्पती देवांचा वार, म्हणजेच आपल्या गुरूंचे पण गुरु असतात. आणि नेहमी आपल्याला माहिती आहे, ज्यांचं गुरुबळ स्ट्रॉंग असतं, ज्यांचं गुरुबळ मजबूत असतं, ज्या ज्यांच्यावर थोडक्यात गुरूंची कृपा होते, त्यांना कुठलेही ग्रह, तारे, नक्षत्र कितीही बदलले तरी त्यांना त्याचा त्रास होत नाही. अर्थात प्रत्येकाला आपापल्या कर्माप्रमाणे फळ मिळत असतं. आता जसं तुम्हाला सांगितलं की गुरुवारी असं काय आहे की गुरुवारी आपल्याला फार महत्त्व दिलं जातं. फक्त गुरूंचा वार करायचा वार गुरुवार आहे का? खरं तर दररोज गुरूंची सेवा केली पाहिजे. पण संसारिक माणसं माणूस फक्त रोज नामस्मरण पर करतो, पण गुरुवारी आपण आपल्या गुरूंच्या सेवेला बांधील असतो. खरं तर परत एकदा सांगते, खरं तर गुरुवारीच गुरूंची सेवा करायची असते का? असं अजिबात नाही. गुरूंची सेवा ही दररोज केली पाहिजे. प्रत्येक श्वासांमध्ये गुरूंना आठवलं पाहिजे. जसं संसारिक माणूस सगळ्याच गोष्टी रोज करू शकत नाही, पण गुरुवारी तरी आपल्याला आवर्जून काही कामं केली पाहिजे. काही मह काही महत्त्वाचे नियम आहे, आपल्या शरीराला पण काही वळण लावलं पाहिजे. ह्या गोष्टीमुळे आपल्यावर खरंच गुरूंची कृपा होते. आणि खरं सांगते, महाराजांची कृपा ज्यांच्या ज्यांच्यावर होते ना, त्याला आयुष्यात कशाचीच पर्वा राहत नाही. आणि नेहमी असं म्हटलं जातं की आपल्याला काय हवं आहे याच्यापेक्षा आपल्यासाठी काय चांगलं आहे तेच महाराज देत असतात. आणि योग्य वेळ आल्याशिवाय कधीही कोणाला काही भेटलेलं नाहीये आणि मिळणार पण नाही. दुसरं, कर्माचं फळ, तुमचे कर्म जसे आहेत, तुमचे कर्म जसे होते त्याच्यानुसार तुम्हाला फळ मिळ-, मिळणार. भलेही तुम्ही या क्षणाला कितीही नामस्मरण केलं, कितीही तुमच्या अडचणी असल्या, तुमचा भोग तुम्हाला मात्र भोगावाच लागणार आहे. एवढंच आहे, त्याची जी तीव्रता आहे ती खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. आता जसं मी तुम्हाला सा-, सांगितलं की अशा काही गोष्टी आहे गुरुवारी ज्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. उपाय सांगणार आहे, सेवा तर आपण नेहमीच बघतो, पण उपाय सांगणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की पिवळा कलर हा आपल्या गुरूंशी संबंधित असतो, बृहस्पती देवांशी पिवळा कलर संबंधित असतो. म्हणून आपण कधी पण दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊ, अगदी नृसिंह सरस्वती महाराजांच्या मंदिरात जाऊ, श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिरात जाऊ, स्वामींच्या मठात, मंदिरात, केंद्रात जाऊ, गुरुवारला अनन्यसाधारण महत्व आहे. जसं सांगितलं की तो गुरूंचा वार येतो. आता ह्या गुरुवारी काय उपाय करायचे आहे ज्यांनी तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या कितीतरी अडचणी कमी होण्यास मदत होईल. पहिला येतं, गुरुवार म्हटलं तर गुरूंची सेवा. आता सगळ्याच महिला नोकरी करता असं नाही किंवा सगळ्याच महिला गृहिणी आहे असं नाही. प्रत्येक महिलांच्या आयुष्यात काही ना काही असतं. नोकरी संदर्भात बऱ्याच काही मै-, मैत्रिणी आहे की ज्यांना रोजच्या रोज सेवा होत नाही, पण गुरुवारी तरी आपल्या शरीराला, आपल्या घराला असं वळण लावलं पाहिजे की गुरुवारी हे काम माझ्याकडनं झालंच पाहिजे. कितीही अडचणी येऊ, काही पण होती ते, आज गुरुवार आहे ना, आज मी करणार. सगळ्यात आधी येतं उठल्यावर, अर्थात गुरुवार आहे, आपल्याला आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं असतं. आता लेपन करणं म्हणजे खूप सजवायचं का असं अजिबात नाहीये. अगदी कधी कधी तुम्हाला सांगते ना काय करायचं, आपण जेव्हा सडा रांगोळी करतो ना, फक्त पाणी घ्या, थेंबभर गोमूत्र घ्या, एक दोन थेंब गोमूत्र टाकायचं, पाणी घ्यायचं आणि हळद टाकायचं, त्याने आपला जो उंबरा आहे तो सारवायचा. अगदी फक्त एक हात जरी मारला तरी चालेल, किंवा पाण्याचा फडक्यामध्ये जर तुम्ही गोमूत्र हळद टाकलं असेल, ते फडकं आहे, ते जे काही वस्त्र आहे ते फक्त स्वच्छ करायचं आणि एक पटकन फडकं मारून घ्यायचं. बाकी खूप काही रंगरंगोटी करायची गरज नाही. हे आपण आपल्या आवडीनुसार करतो, ते बघायलाही छान वाटतं म्हणून आपण ह्या गोष्टी करतो. पण त्याचा मेन उद्देश काय आहे की उंबऱ्याला हळदीचं आणि गोमूत्राचं लेपन, गोमूत्र याच्यातून खूप काही नकारात्मकता खेचली जा जाते म्हणून गोमूत्राचा वापर आपण करत असतो. दुसरं आहे तुळशीला दर गुरुवारी तुळशीला कच्चं दूध, लक्षात घ्या, कच्चं दूध न चुकता तुळशीला कच्चं दूध आणि थोडंसं पाणी तुळशीला अर्पण करायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. परत एकदा सांगते, दूध आणि कच्चं पा कच्चं दूध आणि पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुम्हाला एक सांगते, कधी कधी शरीर फार जडून जातं, काहीही करू वाटत नाही. आपले बऱ्याच काही घरात असे मुलं असताना त्या ज्यांना आयुष्यात काहीच करू वाटत नाही, नुसतं खायचं, झोपायचं, आयुष्य चालायचं. अशा वेळेस आई वडिलांचे खूप जीवाचे हाल होतात की मी याला एवढं मोठं केलं तरी सुद्धा हा असा कसा. तुमच्या बाबतीत जर असं घडत असेल तर पंचगव्य, दर गुरुवारी पंचगव्याने आंघोळ करावी. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर पंचगव्य टाकावं. ज्यांना पंचगव्य माहीत नाही किंवा मिळणार नाही, जर तुमच्या जवळपास केंद्र नसेल तर हरकत नाही. हळद, हळद प्रत्येकाच्या घरात असते, चिमूटभर हळद तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाका आणि त्यांनी आंघोळ करा. अगदी तुम्ही आता गुरुवारी आपण केस धुवत नाही, महिला गुरुवारी केस धुवत नाही, पण आहे ना पुरुषांनी हा उपाय करू शकता. तुम्ही डोक्यावरनं पण पाणी घेऊ शकता. महिलांनी कृपया करून गुरुवारी केस धुणे असं म्हटलं जातं. आता त्याच्या मागचं कारण काय, असं काय, तर तसं काय, पण सांगितलं आहे तर पाळायला हरकत नाही. आणि एक दिवस डोकं नाही धुतलं तर काय लगेच आपलं डोकं खराब होणार नाही. म्हणून गुरुवारी केस धुणं मात्र टाळावं. आणि त्याच्या मागचं शास्त्रीय कारण मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे, नक्की तो जाऊन चेकआउट करा, नाहीतर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता हे झाल्यावर आपण येतो आपल्या गुरूंकडे. कितीही फशीप असो, कुठलीही ड्युटी असो, अगदी सकाळी मला जा जायचं आहे, देवपूजा करायला काही काही महिलांना शक्य होत नाही, अगदी त्यांच्या मागे इतका व्याप असतो, तरीसुद्धा गुरुवारी दिवा लावा. पाच मिनिटं काढून जर गुरुवारी जर तुम्ही पंधरा मिनिटं लवकर उठले तर काही बिघडणार नाही. दिवा लावा, महाराजांची मूर्ती असेल तर अभिषेक करा. अभिषेक करायला नाही शक्य होत तर फक्त दिवा लावा, ती मूर्ती तो फोटो स्वच्छ पुसा. त्याच्याबरोबर महा महाराजांना केशरयुक्त अष्टगंध किंवा फक्त अष्टगंध अर्पण करा. घरात पिवळी फुलं असेल, आता सकाळी सकाळी जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर फुलं पण आपल्याकडे अवेलेबल न नसतात. मग अशा वेळेस फक्त एक सांगते, महाराजांची आरती करा, महाराजांची आरती करा, एक माळ महाराजांची जप करा, बस. आरती कुठलीही करा, अगदी तुम्हाला जी आवडते ती आरती करा, जप करा.
जप केल्यावर, आता मी एवढं सांगते असं अजिबात नाही, तुम्ही व्हिडिओ सगळा बघा. जप केल्यावर तुम्ही तुमच्या कामाला जा जाऊ शकता. गुरुवारी दान धर्माला पण खूप महत्त्व आहे. ज्यांना बारावा गुरु चालू असेल, सॉरी हां, ज्यांना बारावा गुरु चालू असेल, ज्यांना आठवा गुरु चालू असेल, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपाय की गुरुवारी तुम्हाला कुठल्याही व्यक्तीला आपल्याला दान धर्म करायचा आहे, पिवळं दान करायचं असं. आता पिवळं काय दान करायचं, अगदी तुम्ही केळी एखाद्या गरीबाला तुम्ही केळी खाऊ घाला, किंवा जिथे लोक गरीब बसलेले आहे एक डझन केळी घ्यायची, ती कुठल्या पण गरीबाला खाऊ घालायची. पैसे दान नाही करायचे, अन्नधान्य त्याने तुमच्यासमोर ती वस्तू, ती गोष्ट जी तुम्ही काही त्याला देणार आहे ती त्यांनी ती खाल्ली पाहिजे. त्याच्याबरोबर तुम्ही बघत असाल दत्त महाराजांच्या मंदिरात गेल्यावर, अगदी स्वामी महाराजांच्या मठात, मंदिरात, केंद्रात गेल्यावर आपल्याला नेहमी पिवळं काहीतरी दिसतं, केळी दिसल, पेढे दिसल, बर्फी दिसल. दत्त महाराजांच्या मंदिरात गुळ आणि फुटाणे आपल्याला दिसतात. का असतं त्याचं कारण? त्याचं कारण हेच असतं की आपला गुरुबळ स्ट्रॉंग व्हावा आणि अर्थात ते एक दान धर्माचा तो एक भाग असतो. तुम्हाला शक्य असेल, जवळ जवळपासचं मंदिर असेल तर तुम्ही अगदी थोडीशी गुळ गुळाचा खडा घ्या, दोन तीन फुटाणे, म्हणजे दोन तीन म्हणजे मूठभर फुटाणे घ्या, ते तुम्ही दा दान करा. किती दिवस करायचं? जर तुम्हाला जोपर्यंत बारावा आणि आठवा गुरु संपत नाही तोपर्यंत, किंवा दर गुरुवारी जर तुम्ही एखाद्याला दहा रुपयाची केळी, चार केळ्या जर जरी आल्या त्या तुम्ही दान केले तर याच्यासारखं मोठं पुण्य नाही. म्हणून हे किती दिवस करतं, जेवढं माझ्याकडनं शक्य होईल तेवढं मी करणार. दान धर्म तुमचा जोपर्यंत गुरुबळ तुमचा स्ट्रॉंग होत नाहीये, किंवा तुमची आता खरं तर गुरुबळ वीक व्हायचे कारण काय, हेच कर्जाचा डोंगर, लग्न जमत नाहीये किंवा मुलं बाळं होत नाहीये, नोकरी लागत नाहीये, ह्या ज्या काही गोष्टी असतात ना त्याच्यामुळे आपलं गुरुबळ हे कमकुवत होत असतं. म्हणजे हे कमकुवत गुरुबळाचे ते कारण आहे. जर तुम्ही ह्या काही गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला फरक पडेल आणि तुम्ही करून बघा, शाश्वती देते, फरक पडेलच. आता सेवेकडे येऊया. बऱ्याच वेळा असं होतं, ताई रोज तीन अध्याय अकरा माळी करणं शक्य होत नाही. तुम्हाला मी किती वेळा सांगितलं आहे, तुम्हाला ग्रंथ घेऊनच बसायची गरज आहे का? नित्यसेवेमध्ये तुम्ही अगदी प्रवास करताना, कळतंय, प्रवास करताना गाडीत, रिक्षात, बसमध्ये, ट्रेनमध्ये तुम्ही श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा. कुठलाही प्रमोशनचा व्हिडिओ नाहीये, मला माहिती लाखो करोड स्वामी भक्तांकडे श्री गुरुपीठ ॲप आहे. अगदी ते ॲप डाउनलोड करून तुम्ही मोबाईलमध्ये वाचू शकता. नित्यसेवा तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. नित्यसेवा करणार असेल तर गुरुवारी स्वामी चरित्र सारामृत वाचायचं तुम्हाला प्रश्न म्हणजे होणार नाही, कारण अर्थात ते एक नित्यसेवेचा भाग आहे, तीन तीन अध्याय वाचायचे. ज्यांना गुरुवारी वाचणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं, तर अर्थात त्या म्हणजे रोज वाचणं शक्य होत नाही, त्यांनी काय करावं तर अर्थात गुरुवारी टप्प्याटप्प्याने सुरुवात दु सकाळ, दुपार, संध्याकाळी, रात्री हळूहळू का होईना एक स्वामीचरित्र सारामृताचं पारायण पूर्ण करायचं. ही एक गुरूंची खूप मोठी सेवा आहे. नामस्मरण म्हणाल तर तुम्ही महाराजांसमोर बसून एक माळ तरी जप केली पाहिजे. असं तुम्ही उठता बसता चालता बोलता अखंड नामस्मरण करू शकता, ते पण कधी वाया जाणार नाही. पण जेव्हा तुम्ही तुमच्या गुरुसमोर बसून तुम्ही फक्त एकदा मी सांगते म्हणून करा की जेव्हा नामस्मरण करताना आहे ना, फक्त मी आणि माझे महाराज, मला कुठलाच विचार करायचा नाहीये माझ्या मुलाबाळांचा, माझ्या संसाराचा, माझ्या अडीअडचणीचा, माझ्या त्रासांचा मला कुठलाच विचार करायचा नाहीये. फक्त तिथे मी आणि माझे महाराज याच्या व्यतिरिक्त माझ्या आयुष्यात दुसरं कोणीच नाहीये. तुम्ही हे फक्त करून बघा, मुळात तर मन हलकं होईल, मन हलकं होईल, खूप बरं वाटेल की कोणाला तरी मी काहीतरी सांगितलं आहे. जगाला आपण जेव्हा एखादी गोष्ट सांगत असतो ते आपल्याकडनं रडून ऐकताना चार लोकांना हसून सांगतात, पण महाराजांकडे कितीही काही सांगा ते सगळं मनात ठेवतील आणि ते आपले प्रश्न पण सॉल्व्ह करतील. म्हणून तुम्हाला सांगते, एक माळ आणि स्वामी चरित्र सारामृत मी वाचणार, रात्री बारा वाजो एक वाजो काही पण हो तिकडे. माझ्या घरात भांडण होत आहे, वाद होत आहे, मला खरं सांगा, आपण जेव्हा सोशल मीडियावर एखादं ग्रुप ऑन करतो किंवा मग ते व्हॉट्सअप असो, इंस्टाग्राम असो, कसे पंधरा मिनिटं जाता कळत नाही. तुम्ही करून बघा. आणि जर तेवढा जर तो वेळ त्या लोकांना बघण्यापेक्षा, त्या लोकांचं आयुष्यात काय चाललं आहे ते बघण्यापेक्षा जर महाराजांची सेवा केली तर आपलं आयुष्य खूप सुखकर होऊन जाईल. खरंच सांगते, तुम्ही करून बघा. त्याच्याबरोबर गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय हा मेरुमणी मानला जातो. कोण कोण गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय दररोज वाचतं किंवा दर गुरुवारी वाचतं? अठरावा आणि बारावा गुरु असेल तर चौदावा अध्याय वाचलाच पाहिजे, वाचावाच. संपूर्ण संकटातून बाहेर पडण्यासाठी तो अतिशय महत्त्वाचा अध्याय आहे. आणि दारिद्र्य आहे, गरिबी आहे, दारिद्र्य पिछा सोडत नाहीये, त्यांनी अठरावा अध्याय वाचावा. लक्षात घ्या, ज्यांना खूप संकट आहे, सगळे संकट आहे, सगळ्या संकटांवर एक रामबाण उपाय म्हणजे चौदावा अध्याय. आणि जसं दरिद्री आहे, गरिबी आहे, खूप दरिद्री आहे, बऱ्याच घरात असं होतं ना की घरात अन्नधान्य पण नसतं, ते खायला सुद्धा ते महाग असतात. अशा व्यक्तींनी दररोज किंवा दर गुरुवारी चौदावा आणि अठरावा अध्याय आवर्जून वाचावा. आता ह्या ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या आहेत याच्यातला तुमची जी काही अडचण आहे त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. ज्या-, ज्यांना बारावा गुरु आहे त्यांनी चौदावा अध्याय आवर्जून वाचा. अठरावा अध्याय ज्या-, ज्यांचं गुरुबळ खराब आहे ना त्यांनी फक्त गुरूंची सेवा करा. स्वामी चरित्र सारामृत चौदावा अध्याय आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचं नामस्मरण, बस, बाकी काहीच करू नका. ह्या सेवेने इतकं काही मिळेल. आता लक्षात घ्या, ह्या सेवेने महाराज येऊन तुम्हाला म्हणणार नाही की तुला मी लाख रुपये देतो, करोडो रु-, रुपये देतो, नाही. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्हालाच मिटवायच्या आहे, त्याच्यातून मार्ग तुम्हालाच काढायचा आहे. पण जे बळ येणार, जे पाठीमागे महाराजांचा वरद हस्त असणार ना, तो लाख मोलाचा आहे. की आयुष्यात अडचण जरी आली तर थोडक्यात निभावल, तुमच्यापर्यंत येणार नाही. आणि हा बारावा गुरु आणि हा आठवा गुरु, ज्यांचा गुरुबळ अतिशय स्ट्रॉंग असतो त्यांना कुठलाही गुरु आला तरी त्यांना काळजी नाही, कारण महाराज आहे. हे सगळे ग्रह तारे सगळं सगळं महाराजांपुढे काहीच नाहीये, कारण अर्थात ते ब्रह्मांड नायक आहे. फक्त तुमचं काम काय आहे, सेवा करणं. गुरुवारी फक्त ह्या ज्या काही सेवा सांगितल्या आहे त्या आवर्जून करा. आता ज्यांचे अकरा गुरुवार आहेत त्यांनी डबल पारायण करायची गरज नाही, त्याच्यातच तुमचं होईल. पण ज्यांचं काही व्रत वैकल्य नाही ती सेवा सांगते. ही सेवा मी फक्त तुम्हाला मी सांगते म्हणून माझ्यावर एक टक्का जरी विश्वास असला तुमचा तरी ही सेवा करून बघा. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स की ताई आम्ही चौ चौदावा अध्याय गुरुचरित्र ग्रंथातून काढून वाचू का? नाही. छोटासा ग्रंथ मिळतो अगदी पाच दहा रुपयाला, तो तुम्ही बघा, तुम्हाला सापडेल, त्याच्यातूनच तुम्ही पठण करा. गुरुचरित्र ग्रंथ संपूर्ण काढायची गरज नाही. ज्यांचं आता आमचं साखळी पारण आहे तर ते साखळी पारणाचं आम्ही ते वाचतो, पण फक्त चौदावा अध्याय काढण्यासाठी तुम्ही ग्र ग्रंथ काढू नका. तो छोटासा ग्रंथ मिळेल कुठ कुठल्याही दुकानात, धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल, तिकडनं तुम्ही घेऊ शकता. ही खूप महत्त्वाची सेवा आहे, करून बघा, नक्की फरक पडेल. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.